आजच्या या चालू घडामोडीमध्ये यांना विचारूया, यांना कोण आमदार हवा आहे. तर काका, तुम्हाला कोण आमदार हवा आहे?
मला राणीताई लंके.
असं का? एका घरात दोन मत असं काही जण म्हणतात, असं का तुम्हाला वाटतं राणीताई यावा?
राणीताई आता खासदार लोकनेते निलेश लंके साहेबांच्या पत्नी आहेत ना.
हा.
मग त्यांनी इथून मागं भरपूर कामं केलेली आहेत.
हा.
मग आता त्यांच्या माध्यमातून काम होते ना इथून पुढं.
म्हणजे तुम्ही शाश्वती करू शकता का काम होते
हो, होईल, होते 100%.
तुमचं मत राणीताईलाच?
हो, राणीताई.
आता सगळेच उमेदवार चांगले आहेत ना, त्यामुळे आता लगेच काय सांगू तुम्हाला.
पारनेरचा आमदार. हा. तुमचं मत कोणाला आहे?
नाही, मग थोडी आधी सांगायचं असतं कोणाला.
तुम्ही पाठिंबा कोणाला करते?
सगळेच मतदार, सगळेच उमेदवार चांगले आहेत.
हा. कोण व्हावं वाटतं मला आमदार या ठिकाणी पारनेरचा?
चांगला आमदार होईल एवढंच हे आहे उरले.
जो विकास करून तो आमदार होईल.
हा, विकास
मग तुम्हाला कोण वाटतं, तुमच्या मत कोणाला आहे?
मत मस्त सांगायचं.
मग तुम्हाला कोण वाटतं पारनेरचा आमदार कोणाला पाहायचे?
हे पहा, जो विकास करीन तोच आमदार हवा.
हा. तुमच्या काय अडी अडचणी, कोणाच्या काही अपेक्षा?
नाही, अपेक्षा काहीच नाही.
तुम्हाला आमदार झालं कोणाला पाहावं वाटतं?
कसं काय आता ते काय कोणी सगळेच आपलेच आहेत.
हा, तुम्हाला कोण वाटतं पारनेरचा 224चा आमदार कोण व्हायला हवा?
पारनेरचा आमदार जो विकास करेल तो आमदार व्हावा.
हा. कोण कोण विकास कोण करेल?
आता काय सांगा कोण विकास करतो? आतापर्यंत 47 पासून प्रत्येक जण म्हणतो मी विकास करीत आलो, मी विकास करीत आलो. पण काय काय आमदारांनी स्वतःचाच विकास केला असं बी म्हणणं तर आहे.
इथून पाठीमागे जो पारनेरचा विकास झाला याबाबत तुमचं मत काय?
आता माझं वय 40 वर्ष आहे, तर मग मी काय सांगू बरं, 50-70 वर्ष बरोबर आहे का?
नाही, लोकनेते खासदार दिनेश लंकेने जो 5 वर्षात काय विकास केला त्याबाबत तुमचं मत काय?
केला, चांगला चांगला विकास केला, भरपूर केला.
हा, तर आता पारनेरचा आमदार तुम्हाला कोण झालेला पाहायला आवडेल?
सगळं 12चे 12 झाले तरी चालतील ना, न झाले का हरकत आहे.
आज एक जणच.
एक खट्टी विचार
हा.
6-6 3-3 महिने प्रत्येकाला चान्स जरी दिला तरी चालेल, हरकत ना. हा, तुम्ही हसता पण बरोबर आहे. मुख्यमंत्री सुद्धा 288 सगळ्यांना एकदा चान्स द्यावा 2-2 महिन्याचा, हरकत नाही.
बरं बोलला.
घ्या, राम नमस्कार.
तर आज चालू घडामोडीमध्ये राजकारणामध्ये पारनेरचा आमदार कोण झालेला पाहिजे तुम्हाला? तुम्ही कोणाला पाठिंबा करता?
ते तुमचं बरोबर आहे, पण मी एक सांगू का की परदेशीची भूमी आहे. माझं 43 वय चालू आहे. आई बांधून देते तेव्हा मी घराच्या बाहेर निघतो. राहिली गोष्ट आता तुमच्या सवालाची, तर मला काय म्हणायचं, जास्त नाही वेळ घेणार तुमचा, पण एकनाथ भाऊ मुख्यमंत्री बनले.
तुमचं पारनेरमध्ये मत कोणाला आहे?
नाही नाही, ते तुम्ही काही सांगू शकत नाही. मी एका शब्दात तुम्हाला वाक्य दिलं का एकनाथ भाऊ मुख्यमंत्री बनले.
म्हणजे भाजपचं महाविकास आघाडी तुमचं मत आहे. आपली मागणी काय आहे सरकारकडे? भाजपचं सरकार आहे, याकडे आपली मागणी काय, अपेक्षा काय आहे आपल्या?
माझी अपेक्षा ही आहे, सिद्धेश्वर मंदिरापाशी तो बंदोरा झाला पाहिजे आणि ते कड्याला एक दत्ताचं देऊळ आहे ते एक झालं पाहिजे. आणि तो इनाम आहे, इनाम जिथं हॅलीपॅड उतरतं ते हे एसटी स्टँड आहे ना, तिथं पोचलं पाहिजे. त्या मागण्यात
पण ही मागणी तुम्ही आमदाराकडे करा, ही मुख्यमंत्र्यांकडे कशाला आहे?
नाही, ते मी देवाचं ध्यान करतो. मी काय, मला काय जरूर नाही कुठे कोणाशीच बडबड करायची. ते आडनाव पुजारी आहे, काय भैरवनाथाचा पुजारी आहे आणि सिद्धेश्वरचा भगत आहे.
तर दादा, तुम्ही आम्हाला सांगा का तुम्हाला पारनेर 2024चा आमदार कोणाला पाहायचा आहे?
आम्हाला राणीताई निलेश लंके कोणी उमेदवार असलो त्याच सर पारनेरचा विकास करू शकतो.
त्यांनी इथून पाठीमागे जो विकास केला होता त्यावर तुम्ही खुश आहेत?
पारनेरचा मागचा विकास झाला कृषी झाली ते विषय नाही, पण आता एक नेतृत्व सक्षम करू. आणि ते काय खासदारच्या माध्यमातून सत्तेच्या माध्यमातून नाही, पण झुकणं महत्वाचं आहे. आता खासदार ज्या पक्षाचा त्या पक्षातला आमदार असला ना अजून फायदा राहील.
जी शालेय शिक्षण तुम्हाला राज्यात कोणा सरकार हवं?
राज्यात महाविकास आघाडी सरकारच महत्वाचं आहे ना.
नाही, देशात सरकार नाही, राज्यात.
देशात पण जातो, पण राज्याचा, जिल्ह्याचा, इवन तालुक्याचा विकास महत्वाचा.
धन्यवाद दादा. पारनेर तालुक्याच्या विकासाबाबत तुमचं काय मत आहे?
पारनेरच्या विकासानंतर आमचा असं मत आहे का आमच्या नजर समोर आहे का समजा पारनेर शहराचा विकास म्हणता तुम्ही, पाण्याचा मूलभूत प्रश्न होता, तो खासदार साहेबांनी मार्गी लावला. एवढा चालू पण आम्हाला पारनेरकरांना पाणी हा प्रश्न जो महत्वाचा प्रश्न होता. त्या संदर्भात पाठपुरावा करून त्यांनी मार्गी लावला, त्याच्यामुळे ते आम्हाला त्यांच्याविषयी आस्थाच आहे.
पारनेर तालुक्यात कोणते उद्योग आले पाहिजे, त्याचे रोजगार कसे वाढतील, याबाबत तुमचं मत काय?
त्या पारनेर तालुक्यात खासदार साहेबांनी जो मंजूर केला खडकी ते दिवे होता पाटा, पण ह्यो रहदारीचा रस्ता त्यांनी हे केल्यामुळे ना अजून उद्योगधंद्यांना चालना भेटली, त्याच्यामुळे ना पारनेर शहराला प्राधान्य भेटत.
सुपारी MIDC तुमचं काय मत आहे? म्हणजे रोजगार कमी आहे आपल्या इकडच्या युवकांना, त्या युवकाबद्दल तुमचं काय मत आहे? पारनेरची जी सुपा MIDC आहे त्यामध्ये आपल्या इकडच्या युवकांना रोजगार कमी आहे, याबाबत तुमचं मत काय? त्यासाठी खासदार निलेश लंके यांनी काहीतरी केलं पाहिजे.
खासदार साहेबांनी आता सध्या तरी ना बाहेरच्या कंपन्या पण इकडे ऍडजस्ट करायला चालले, त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे 5 ते 7 कंपन्या येऊन राहिल्या, त्याच्यामुळे उद्योगधंद्याला अधिक चालना भेटेल.
दादा,
आणि अभ्यास आमदार पाहिजे. कोणी उमेदवार असो, तो या समाजाशी कनेक्ट असला पाहिजे आणि त्याचे घराचा विचार करता एखादा सभ्य घरासारखे त्याचं घर असायला आणि या तालुक्यात म्हणताना त्याला चांगलं म्हटलं पाहिजे त्या माणसाला, असा या तालुक्याला आमदार पाहिजे.
आमदार कोण पाहिजे? तुमचं मत कोण पाहिजे? पाठिंबा कोणाला?
या तालुक्यात महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीचं सरकार यायला पाहिजे या तालुक्यात. आणि या तालुक्यात दाते सरांसारखा 200 कोटीचे जिल्हा परिषदेमार्फत काम करणारा मला वाटतं या तालुक्यात नाही, या जिल्ह्यात सुद्धा असा जिल्हा परिषद सदस्य नाही, कारण त्यांनी तालुक्यात 200 कोटीचे काम केले 2.5 वर्षात.
तुमचं मत आता सरांना आहे, बरोबर?
दाते सरांना आहे.
हा,
राष्ट्रवादी काँग्रेस हिंदू धर्म टिकला पाहिजे त्या मोदी शाह मोदी केंद्राला आहे आणि आपल्या तालुक्यात सुद्धा ते देशात सरकार ते राज्यात सुद्धा पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद. पारनेर तालुक्याच्या विकासाबाबत तुमचं काय मत आहे?
या तालुक्यात चांगल्या चांगल्या IT company आल्या पाहिजे, रोजगार भेटतो IT कंपन्यामुळं. आणि या तालुक्यातले सुशिक्षित रोजगार आहे ना ते परमनंट झाले पाहिजे. आणि सुपा MIDCमध्ये या तालुक्यातले किती परमनंट लोक आहेत तुमच्या ते दोन्ही आपल्या हंग्यामध्येच घ्या का तिथे किती परमनंट लोक आहेत त्या तिकडच्या उमेदवारांनी जाहीर केलं पाहिजे. बा आमच्या गावामध्ये एवढे परमनंट लोक आहेत, आमच्या हंग्याची जमिनी गेल्या, ज्याच्या जमिनी गेल्यात त्यांना त्यांची काय अवस्था आहे त्यांनी कधी पाहिलं का?
पारनेर तालुक्यात कोणते उद्योग आले पाहिजे व त्यातून रोजगार कसा मिळेल?
हेच ना मग IT कंपन्या मोठमोठे ते उद्योग आहे, केंद्र शासन आणतंय, इथं काय राज्य सरकारचा काही संबंध नसतं. राज्य सरकार फक्त जागा वगैरे देतोय, केंद्र सरकार त्याचे पाठपुरावा करून त्याच्या खाली तुम्हाला कंपन्या वगैरे पाठवण्याचं काम केंद्र सरकार करतं. ते केंद्र सरकार ते द्यायचं असेल त्याच्याच खाली सरकार यावं असं आमची इच्छा आहे.
मग तुमची काय अपेक्षा आहे अजून पारनेरच्या विकासाबाबत तुमचं काय मत आहे? अजून काय विकास झाला पाहिजे पारनेरमध्ये?
पारनेरमध्ये फक्त आता सध्या आहे ना पाण्याचा महत्व आहे या शहरामध्ये म्हणा या गावामध्ये कोणी एक म्हणजे बाहेरचे नोकरदार इथं राहत नाही, कारण त्यांना संध्याकाळी पाण्याची प्रश्न पडतो. पाणी कामावून आल्यानंतर पाणी मिळत नाही. पाणी जवळ 100 किलोमीटरवरून आम्ही माजी आमदार म्हणा खासदार आता त्यांनी योजना चालू केली, पण ते नुसते बोगस आश्वासन चालू आहे सध्या.
बरं, शासकीय योजना आहे त्याबाबत तुमचं काय मत आहे? जसं की लाडकी बहीण योजना, काही लोकांचं म्हणणं आहे की ती फक्त मतदानासाठी केलेली योजना आहे, त्याबाबत तुमचं काय मत आहे?
नाही नाही, असं गोरगरिबांच्या महिलांनी पैसे घेतलेले का तुमच्या पोटात दुखतं राव? हा, ते काही बाहेरचे नाही ना, आपल्या गोरगरीब महिला आहे त्या. हा, आणि त्यांची दिवाळी पहा तुम्ही जाऊन, तुमच्या गावात सुद्धा दिवाळी पहा त्यांच्या घरात जाऊन, मस्तपैकी टामटुमीत दिवाळी झालेली आहे. आणि इथून मागची दिवाळी कधी पाहिली नसेल तर त्यांनी बघावं मागची दिवाळी या दिवाळीत फरक काय आहे.
तुमचा ज्या पक्षाला पाठिंबा आहे त्या पक्षाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत? काय विकास करायला पाहिजे पारनेरमध्ये त्या पक्षाने?
पाण्यामध्ये फक्त पाणी, शेतीला पाणी आणि पिण्याचं पाणी महत्वाचं आहे, बाकी काय होईल विकास आम्ही करू बाकीचा.
शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्याबाबत तुमचं काय मत आहे?
तेच ना, मग केंद्राने आता ठरवलं असेल मला वाटते प्रति शेतकरी काहीतरी 20 टन काहीतरी 40 रुपये बांधून देणार आहे असं मी ऐकलेलं आहे.
ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, जसं की दिवसा लाईट नसते, रात्री रात्री 12 नंतर येते, याबाबत तुमचं काय मत आहे?
20 रुपये
लाईटीचा विषय असा असतो की मी स्वतः शेतकरी आहे, माझ्या इथं एक शेती आहे, त्यामुळे मी जी अनुभव घेतले रात्री 12 नंतर लाईट येईल, सकाळी 6 लाईट जाते, याबाबत तुमचं काय मत आहे?
आणि आता कसं आहे,
आता जे बिबट्याचे जे भ्याड हल्ला जे होतात याबाबत तुमचं काय मत आहे? शेतीसाठी तुम्ही लाईट दिवसा का देत नाही?
नाही नाही नाही, ते ना हे काही हे सरकार नाही, 2.5 वर्ष सरकार किंवा 5 वर्षापूर्वी आलेलं सरकार, इथून मागे या सरकारने 35, 40, 40 वर्ष इथं केले, त्यांचा हा नाकर्तेपणा आहे. आणि ह्या सरकारने इतकीच भारी योजना आणलेली सूर्यप्रकाशवर जी सौर ऊर्जा म्हणतो, आमचं काल मी बसवलं ते असा दणादण पंप चालतो, लाईट असली का दिवसात जायचं, सूर्यप्रकाश असला का मोटर चालू करायचे, घरी यायचं 5च्या आतच.
तालुक्यातील राजकीय बाबत तुमचं मत काय?
राजकीय काय चांगलं आहे तालुक्यात, बरेच पुढारी 12-13 उमेदवार उभे आहे, ज्याची हौस झाली ते बी उभे आहे, ज्याला हौस करून घ्यायची ते बी उभे आहे.
तुमच्या पक्षाचे उमेदवार निवडून का दिले पाहिजे यावर तुमचं मत काय?
केंद्रात सरकार आहे आणि राज्यात तेच असावं म्हणून आम्हाला वाटतं बाबा आमचाच पक्षाचा किंवा आमच्या विचाराचा माणूस निवडून गेला पाहिजे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल धन्यवाद. तर तुम्हाला पारनेर 2024 आमदार कोण झालेला पाहायला आवडेल?
पारनेर 224 मध्ये जे पाहत असाल तर 12 उमेदवार आहेत, त्याच्यापैकी 3 महिला उमेदवार आहेत. त्यांनी ताईंनी या पारनेर मतदारसंघामध्ये जेव्हापासून हा मतदारसंघ झालेला आहे तेव्हापासून आजपर्यंत इतिहासामध्ये कधीही महिलेला संधी मिळालेली नाही आणि ती संधी आज पहिल्यांदाच पारनेर तालुक्याच्या मतदारसंघामध्ये.
याच्यामध्ये मला असं वाटतं की यामध्ये राणीताई लंके यांचा निश्चित विजय होईल.
पारनेरच्या विकासाबाबत तुमचं काय मत आहे? पारनेर जो आज मोठा झाला आहे,
पारनेरचे विकासाबाबतीत बहुतेक पारनेरमध्ये जसं आपण पाण्याचा प्रश्न सांगितला, रोजगाराचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, त्या पारनेर तालुक्यामध्ये अजूनही आमचं शहरीकरण झालेलं नाही. या आमच्या मतदारसंघामध्ये मोठमोठे शासकीय मेडिकल कॉलेज, ITI college जिथे विद्यार्थ्यांना शहरामध्ये जावं लागतं, तिथे शहरामध्ये जाण्याचा शिक्षण उपलब्ध असतं, शिक्षणाच्या सवलती उपलब्ध होत नाही. रोजगाराच्या बाबतीत पाहिलं तर MIDC, Kasturba MIDC आहे, नवीन बाबोलीची MIDC आहे, या ठिकाणी रोजगाराचा प्रश्न तो बऱ्यापैकी सुटलेला आहे. शिक्षण, रोजगार
उमेदवार या उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे?
उमेदवार त्या उमेदवारी लोकसभेसाठी येतात त्यावेळेस प्रत्येक तालुक्याच्या मतदाराला या उमेदवारांकडून अपेक्षा असतात की मी या मतदारसंघामध्ये देखील चांगलं काम करावं, रोजगाराविषयी, शिक्षणाविषयी किंवा ज्या सुविधा आहेत त्याविषयी त्या उमेदवारांनी जास्तीत जास्त प्रमाणात माहिती जास्तीत जास्त मला असं वाटतं की उमेदवार जे आहेत आमच्या महिला उमेदवार, त्यांनी महिलांच्या बाबतीत महिलांना जे आहे आतापर्यंत या समाजव्यवस्थेमध्ये या संविधानाने महिलांना जे 50% आरक्षण दिलेलं आहे, त्या आरक्षणाच्या बाबतीत महिलांच्या बाबतीत महिलांनी पुढे यायला पाहिजे आणि तो उद्देश आपण या महिला उमेदवाराच्या निमित्तानं माध्यमातून तो संविधानाचा जो उद्देश आहे तो पूर्ण होईल. या ठिकाणी महिलांच्या बाबतीत उमेदवार आहेत आमच्या राणीताई लंके, त्या नक्कीच महिलांना न्याय द्यायचं काम करतात.
तालुक्यातील राजकीय परिस्थितीबाबत तुमचं काय मत आहे? तालुक्याची राजकीय परिस्थिती आहे त्याबाबत तुमचं काय मत आहे?
राजकीय परिस्थिती जर पाहिली तर या ठिकाणी बरीचशी ढवळाढवळ झाली आहे. यापूर्वी या विधानसभेच्या या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार होते. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये पक्ष फोडाफोडीमुळे राष्ट्रवादी दोन गट पडले, शिवसेनेत दोन गट पडले आणि मग हे गट पडल्यामुळे नेत्यांची फाटाफूट झाली, कार्यकर्ते इकडे तिकडे झालेले आहेत. पण सध्या शरदचंद्र पवार साहेबांनी जो एक अजेंडा दिलेला आहे त्या त्यांच्या निमित्त त्यांनी जो गट तोडला आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा, तो की त्यांना फेरा चिन्ह मिळालं नाही, परंतु दुसरे चिन्ह आपली तुतारीवाला माणूस हे चिन्ह घेऊन त्यांनी आमच्या तालुक्यामधलं राजकारण आणि अतिशय कुठेतरी चांगल्या स्थिर परिस्थितीमध्ये नेण्याचं काम चालू आहे.
पारनेर तालुक्यात तुमच्या काय अपेक्षा आहे? पारनेर तालुक्यात काय अपेक्षा काय अडचणी, काय शेतकऱ्यांच्या अडचणी?
शेतकऱ्यांची तर अडचणी न संपणाऱ्याच आहेत. किती सांगितलं तरी त्या कमीच आहे. शेतकरी प्रत्येक वेळेस अडचणीतच असतो. पाऊस जास्त झाला तरी अडचणीत असतो, नाही झाला तरी अडचणीत असतो. तर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा या शासनाने देणाऱ्या नवीन सरकार बनेल, या सरकारचं धोरण जे आहे ते शेतकऱ्यांच्या विकासासाठी चांगल्या पद्धतीचं असलं पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय दिला गेला पाहिजे. तसंच कष्ट करून काम करणारा उमेदवार दिला गेला पाहिजे. अशा पद्धतीनं अपेक्षा आहे.
धन्यवाद.